Good morning public. चला तर आपण आता निघालो आहे सलोनला जायला. सलोनला चाललो आहे आणि आज आपल्यासोबत खास नवीन पाहुणे आले आहेत. आज ऑफिशियल देवांशी आहे. ही पण एक रील स्टार आहे, खूप मोठी, मस्त व्हिडिओ बनवते ती पण. तिची I D पण ऑफिशियल देवांशी नावाने आहे. थोडी तिची पण मस्ती चालू होती गाडीवर. मी तुझा शूट करणार आहे यूट्यूबचा, माझ्या हातात मोबाईल दे, मी बोलती असं तसं. मग हा हा आपल्या दररोजचा जाण्यायेण्याचा सीन आहे रोड पहा. आणि तिच्या डोक्यात काहीतरी नवीन प्लॅन आला, त्याच्यामुळं आम्ही अजून काहीतरी नवीन खास बघायला जाणार आहे, तर तुम्हाला पण दाखवणार आहे. चालू ठेवा व्हिडिओ आणि आप आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा, शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ. आता आपल्याला घ्यायचं आहे झाड. माऊला हेच पाहिजे होतं, काहीतरी आपण घेऊन जाऊ आपल्या सलोनच्या बाहेर ठेवायला. त्याच्यामुळं आम्हाला ते पिंकवालं झाड स्टार्टिंगला पाहिलेलं आवडलं आणि हे रोजचं झाड तिला आवडलं. तर आम्ही आता झाड पण घेणार आहोत आणि शॉपवर जाणार आहोत. आता आपण आलो सलोनवर. हे आपलं सलोन आहे. ही देवांशी आहे, कशी चालली पहा, हाय करते, हाय करा तुम्ही पण. आता वरती जाऊन दाखवतो. क्लायंट पण मीटिंगला बसलेले होते. आम्हाला पण थोडासा उशीर झाला झाडं बघता बघता. आणि तिचं पण शूट करायचं होतं आम्हाला राधाचा, त्याच्यामुळं आम्ही ज्वेलरी घेतली होती आणि आम्ही दोघी पण सलोनवर आलो. हे क्लायंट आपल्याला येवतमाळवरून आलेले आहे. सकाळीच दहा वाजल्यापासून माझा वेट करत होता आणि आप त्यांना जसं पाहिजे ते तसं आपण त्यांना हेअरकट करून देणार आहोत त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे. त्यांना कोणता फेड लागतो आहे, कोणता नाही. ते खूपच लांबून आले, ते येवतमाळवरून आलेले आहेत आपले क्लायंट. त्यांचा हेअरकट आपण साईडनी झिरो फेड केलेला आहे आणि लो फेड ठेवलेला आहे, त्यांना जसं पाहिजे होतं तसा. आता तुम्ही झाल्यावर नक्कीच पहा त्यांचा हेअरकट कसा झाला आहे कसा नाही, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही देखील आपल्या सलोनला एकदा भेट द्या सर्वांनी. कोणाला कोणाला आवडतात माझे व्हिडिओ नक्कीच कमेंट करत राहा आणि नक्कीच असे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. सलोनमध्ये झिरो फेड म्हणलं थोडंसं हार्डच असतो, पण आता आपला हेअरकट झाला. मी तुम्हाला त्यांचं फायनल लुक दाखवणार आहे. ते आपल्या कोमल मॅडम आहेत आणि हा त्यांचा फायनल लुक झाला. तर कसा वाटतो हेअरकट मला सांगा नक्की. क्लायंट पण आपलं एकदम खुश होतं, त्यांचा हेअरकट वगैरे झाला, झिरो फेड लो फेडमध्ये होता त्यांचा. आणि ह्या आपल्या आहेत सपना मॅडम, साताऱ्याच्या सपना मॅडम. त्यांची आणि माऊची थोडीफार मस्ती चालूच होती. आणि आपले आहेत देवांशी, रील स्टार देवांशी.
आणि अजून आपले क्लायंट वेटिंगला बसलेले होते. पहा, छोटे छोटे मुलं आले होते हेअरकट करण्यासाठी. सगळ्यांनी हाय केलं. हा आपला प्रशांत. खूप लांबून लांबून आपल्याकडे क्लायंट येतात बाहेर गावावरून. आणि हा आहे सार्थक. सार्थकचा सुद्धा क्लायंट चालू होता. तो पण एकदम व्यवस्थित हेअरकट वगैरे करतो प्रॉपर. आपला क्लायंट तर एकदम खुश झालं होतं हेअरकटचं. आणि सरांचं पण क्लायंट चालू होतं. सरांना पण हेअरकट आला होता गर्ल्सचा. आणि मी पण चालले आता क्लायंटचं बिलिंग करायला. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय बाय, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.